3 ऑक्टोबर 2024 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसात अनेक जणांच्या घरात घट बसलेले असतात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावे पूजा, आराधना आणि सेवा करत असते. पण या सर्व गोष्टी करत असताना कळत न कळत आपल्या हातून काहीतरी चुका घडत असतात की ज्यामुळे आपल्याला नवरात्रीमध्ये केलेल्या सेवेचं आणि व्रताचं फळ मिळत नाही. त्यामुळे नवरात्रीच्या या 9 दिवसात आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत, कोणत्या नियमांचे पालन करावे. नवरात्रीच्या या 9 दिवसात काही नियमांचे आणि संयमांचे पालन करणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना, सेवा करतो त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. आणि काही कामे अशी पण आहेत की जी नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही करायची नाहीत. जर तुम्ही या नियमांचे पालन केले तर तुम्ही केलेल्या व्रताचं, केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि तुमचं व्रत देखील पूर्ण होईल. तर अशी सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेक जण हे आपल्या घरामध्ये आपल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि आपण सर्वजण या 9 दिवसांच्या दरम्यान आपापल्या यथाशक्तीनुसार देवीची पूजा, आराधना आणि सेवा करत असतो. मग त्यामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल किंवा अखंड दिव्यामध्ये तेल घालायचं असेल किंवा देवीच्या मंत्राचा जप असेल, अशा काही ना काही सेवा आपल्या चालू असतात. त्याचबरोबर रोजची आरती, नैवेद्य, माळ अशा सेवा आपण या 9 दिवसांमध्ये करतो. हे 9ही दिवस देवीची पूजा करण्यासाठी अत्यंत पवित्र असतात. त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला काळ्या रंगाचे जे वस्त्र आहेत, काळ्या रंगाचे कपडे हे चुकूनही घालायचे नाहीत. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितलेला आहे. त्यामुळे नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपण चुकूनही काळे कपडे घालायचे नाहीत. त्यानंतर दुसरा नियम म्हणजे नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो, साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म रूपात का होईना पण वास करत असते. तर या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण मंगलमय ठेवायचं आहे. म्हणजे या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, तंटा, कटकटी, वादविवाद, अपशब्द बोलणे, शिव्या शाप देणे अवश्य टाळावे किंवा इतरांशी खोटे बोलणे, वाद घालणे, रागावणे, एकमेकांवरती चिडणे या गोष्टी आपण या दिवसांमध्ये शक्यतो टाळाव्यात. कारण नवरात्रीचे 9 दिवस अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा, पूजा करायची आहे.
चुकूनही आपण आपल्या घरातील वातावरण बिघडून देऊ नये, कारण आपण इकडे देवीची सेवा करत असतो आणि तिकडे आपण केलेल्या चुकीच्या कृत्यांमुळे आपल्याला ते सेवेचं फळ मिळत नाही. त्यामुळे अशा गोष्टी आपण शक्यतो टाळाव्यात या दिवसांमध्ये, कारण देवीला स्वच्छतेबरोबर शांतता, शुद्धता तितकीच प्रिय आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये तरी तुम्हाला या गोष्टींचे, या नियमांचे पालन करणे अवश्य आहे. पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्या दारामध्ये कुणीही गाय, कुत्री, मांजर असे कुणीही आले तर आपण त्यांना थोडे का होईना काहीतरी खायला द्यावं किंवा कोणी भिक्षुक जरी आले असतील तरीही त्यांना आपण रिकाम्या हाताने पाठवू नये. थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्की द्यावे किंवा मग एखादी अनहोळी व्यक्ती आली असेल तर आपण त्या व्यक्तीला साखर तरी नक्की द्यावी. जर त्यामध्ये सवाशन असेल किंवा कुमारिका असेल तर आपल्याला त्यांची ओटी भरायची आहे किंवा त्यांच्या ओटीत एखादं फळ तरी आपण देऊ शकतो. चहा, पाणी, दूध किंवा हातावर थोडीशी साखर तरी द्यावी, कारण या दिवसांमध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे या 9 दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. त्यातल्या त्यात एखादी सवाशन स्त्री असेल तर तिला पण हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर द्यावी. तर हे सुद्धा नियम तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपला कुळाचार करत असतो, त्यामुळे काही नियम पाळणं हे आपल्याला गरजेचं आहे. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दाढी करू नये, नखे कापू नये, केस कापू नये, लिंबू कापू नये असे सांगितले जाते. पुरुषांना दाढी करायची असेल, नखे कापायचे असतील आणि स्त्रियांना पण जर केस कापायचे असतील किंवा नखे कापायचे असतील तर ते आपण एकतर नवरात्रीच्या आधी करू शकतो, पण नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्याला अशा गोष्टी चुकूनही करायच्या नसतात. अशा गोष्टी जर आपण नवरात्रीच्या आधी केल्या तर पुढच्या 9 दिवसांमध्ये तरी तुम्हाला अशा गोष्टींची आवश्यकता भासणार नाही किंवा मग नवरात्र झाल्यानंतर या गोष्टी कराव्यात. त्यानंतर पुढचा नियम असा की नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, घट बसलेले असतात आणि अनेक स्त्रियांना घट बसल्यावरती किंवा घट बसण्याच्या अगोदर अडचण येते आणि जर घटस्थापना केल्यावर 2-3 माळी झाल्यावर अडचण आली तर घरातल्या कुणालाही घटाची पूजा आणि घटाला माळपाणी करायला सांगावे. तुम्ही मात्र शक्यतो तिथे कुठेही स्पर्श करू नये, कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कुणीही पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांनी पण घटाची रोजची पूजा आणि घटाला माळपाणी केलं तरीही चालू शकतं. जर या नवरात्रीच्या दरम्यान एखाद्या स्त्रीला अडचण आली असेल तर त्या स्त्रीने 5 दिवस जे विटाळायचे आहेत ते पूर्णपणे पाळावे. जर घरामध्ये दुसरं कुणी करणारं असेल तर अवश्य पाळावं, कारण आपल्या घरामध्ये घट बसणार म्हणून आपण एवढा दिवस घराची स्वच्छता केलेली असते आणि त्यानंतर जर आपण अशी शिवता शिवत म्हणजे केलं तर सगळीकडे अपवित्रता पसरू शकते. मग इतकं करून आपल्याला त्याचा काहीही उपयोग होत नाही, आपल्याला त्या व्रताचं पूर्ण फळ मिळू शकत नाही. जर आपण अशा वेळी इकडे तिकडे कामे करत राहिलो किंवा शिवाशिव करत राहिलो तर त्यामुळे आपल्याला त्याचा दोषही लागू शकतो. त्यामुळे जर या वेळामध्ये तुम्हाला शक्य तितकं लांब राहता आलं तितकं तुम्हाला लांब राहायचं आहे. बघा, या दिवसामध्ये साक्षात देवी आपल्या घरात विराजमान झालेली असते आणि तिचा वास सर्वत्र आपल्या घरामध्ये असतो. त्यामुळे शक्यतो हे 4 ते 5 दिवस तरी आपल्याला पाळायचे आहेत. त्यानंतर पुढचा अतिशय महत्त्वाचा नियम जो आहे तो म्हणजे नवरात्रीचे जे 9 दिवस असतात ते सर्वात शुद्ध आणि पवित्र मानले गेले आहेत. या दिवसांमध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेला आहे. त्यामुळे आपण या दिवसांमध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे टाळावे. मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी पण ह्या नियमांचे पालन नक्कीच करावं. त्यानंतर पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या 9 दिवसात आपल्या घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अखंड दिवा लावलेला असताना कुणीही कुठेही घराला कुलूप लावून जाऊ नये किंवा कुणाला जायचं असेल कामानिमित्त प्रवासासाठी तर घरी एक तरी सदस्य नक्की असावा. कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी घ्यावी लागते. आणि जरी तुम्ही नोकरीनिमित्त बाहेर जात असाल आणि सकाळी जाऊन संध्याकाळी माघारी येत असाल तर सकाळी जाण्यापूर्वीच दिव्याची काजळी काढून दिव्यामध्ये तेल घालून जावे आणि मग तुम्ही जाऊ शकता. संध्याकाळी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायचे आहे. गोष्ट मात्र तुम्ही नक्कीही लक्षात ठेवा. कुणीही घराबाहेर जाऊन आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला त्या दिव्यामध्ये योग्य त्या प्रमाणामध्ये तेल घालायचं आहे. आणि ज्यांनी नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास धरलेले आहेत त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे आणि तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर फक्त चटईवर झोपावे. मात्र झोपेसाठी तुम्ही रंग, बेड, गादी वापरणे पूर्णपणे टाळलं पाहिजे. 9 दिवस गादीशिवाय झोपा. त्याचबरोबर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीत. मग ती चप्पल, पर्स किंवा बेल्ट असो, अशा कोणत्याही चामड्याच्या वस्तू या 9 दिवसात आपण वापरू नयेत. चामड्याच्या वस्तू या अशुद्ध असतात, त्यामुळे त्या वापरू नयेत आणि या दिवसांमध्ये विकतही घेऊ नयेत. तसेच उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा, उदारता आणि उत्साह आणावा. वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे अनुसार करावे.
मनाला संयमात ठेवावे, कोणालाही अपशब्द बोलू नये. अतिशय निर्मळ मनाने, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने हे व्रत करावे. श्रद्धेने केलेले कोणतेही व्रत हे उत्तम मानले गेले आहे, कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला हे व्रत करायचं आहे. तसेच या दिवसांमध्ये कोणत्याही महिलांचा अनादर करू नका. अर्थात नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, पण या 9 दिवसांमध्ये तरी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण नवरात्र हा असा एक सण आहे की यामध्ये दुर्गादेवीच्या नवरूपांची पूजा केली जाते. यामुळे हा सण आपल्या सभोवतालच्या महिलांचा आदर करणारा असावा. दुर्गादेवी पण स्त्रीशक्तीचं एक रूप आहे, त्यामुळे केवळ या 9 दिवसांसाठीच नाही तर दुर्गेचे आशीर्वाद मिळण्यासाठी महिलांचा आदर करण्याचे नेहमीच लक्षात ठेवा. अनेक जणांना पडणारा प्रश्न म्हणजे या दिवसांमध्ये कांदा लसूण खाल्ला तर चालतो का? खरं तर काही धार्मिक ग्रंथांमध्ये कांदा लसूण हे जे पदार्थ आहे त्यांचे सेवन करण्यास म्हणजे तामसी आहार म्हटले गेले आहे. त्यामुळे शक्यतो सात्विक आणि पचनाला हलका असा आहार या दिवसांमध्ये घ्यावा. या दिवसात असे काही तामसी पदार्थ न खाता मातेची सेवा करावी. त्यामुळे शक्यतो पाळता येईल तेवढं आपण पाळण्याचा प्रयत्न करावा. पण नैवेद्यासाठी जर तुम्ही असे काही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये मात्र कांदा लसूण चुकूनही वापरू नका, कारण दुर्गा मातेला तुम्ही जे काही अर्पण करता त्यात कांदा लसूण नसणार याची मात्र आवश्यक काळजी घ्यावी. तसेच धान्याचा पण नैवेद्य देवीला दाखवू नये असं सुद्धा सांगितलं जातं. यामुळे तुम्ही देवीला फळांचा नैवेद्य दाखवू शकता. त्याबरोबर खीर, मिठाई, मिश्रित साखर अशा गोष्टींचा समावेश नैवेद्यामध्ये असावा. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचे सुद्धा पालन करायचे आहे. त्यामुळे या 9 दिवसात ब्रह्मचर्य पाळावे. त्याबरोबरच या कालावधीमध्ये मासिक धर्म आल्यास योग्य ते नियमसुद्धा चुकवू नयेत. जसं की मी मगाशीच सांगितलं, कारण नवरात्रीत पूजनात सात्विकता आणि पवित्र राखलं गेलं पाहिजे, याची मात्र विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपण घट बसवलेले असतात. मातीचा जो घट असतो त्याला बरेच जण कलश म्हणतात. तर तो घट असेल किंवा कलश असेल तो सुद्धा आपल्याला या 9 ते 10 दिवसांमध्ये चुकूनही हलवायचा नाही. कलश आणि अखंड दिवा आपल्याला 9 दिवस अजिबात हलवून द्यायचा नसतो. त्याबरोबर आपल्या घरात जे देवी देवतांचे टाक असतात ते सुद्धा विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात. पहिल्या दिवशी तर पहिल्या दिवशी म्हणजे सर्व देवांना स्वच्छ स्नान घालून त्यांची पूजा करून ते विड्याच्या पानावरती स्थापन केलेले असतात. तर ते डायरेक्ट आपल्याला दुसऱ्या दिवशीच हलवायचे असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी देवांना पुन्हा एकदा स्वच्छ स्नान घालून नवीन वस्त्रावरती त्यांची स्थापना केली जाते, त्यांची पूजा करायची असते. मात्र त्याआधी या 9 दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही ते हलवायचे नसतात.
कारण देव हे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये घटी बसलेले असतात असं म्हटलं जातं. आणि घटावरती आपण जो नारळ ठेवलेला असतो तो पण आपल्याला दसऱ्याच्याच दिवशी हलवायचा आहे. मग तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जन पण करू शकता. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. तर अशा पद्धतीने काही विशिष्ट नियम मी तुम्हाला सांगितलेले आहेत, आवर्जून पाळा आणि या गोष्टी नक्की लक्षात ठेवा.